तर केवळ किशोरी पेडणेकरच नाहीत तर शिवसेना खासदार संजय राऊतांचे बंधू संदीप राऊत यांचीही ईडी कार्यालयात दुपारी 12 वाजल्यापासून चौकशी सुरू आहे. कोविड काळातल्या कथित खिचडी घोटाळा प्रकरणी त्यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलंय. कोविड काळात कोणत्याही प्रकारची कागदपत्र तयार केली जात नव्हती. राजीव साळुंखे माझ्याकडे आले, त्यांनी किचन देण्याची विनंती केली, पैसे घेत नव्हतो तरी त्यांनी बँक अकाउंटमध्ये पैसे पाठवले असा दावा संदीप राऊतांनी केलाय.
त्या करोनाच्या कालावधीमध्ये 2 वर्षाचा जो कालावधी होता तेव्हा कोणी चेक घेत नव्हतं, तेव्हा कोणी ॲग्रीमेंट करत नव्हतं, तेव्हा कोणी पैशाला हात लावत नव्हतं, अशी भयानक परिस्थिती होती. अशा वेळी कागदपत्र बनवू शकलो नाही आम्ही, ती गोष्ट खरी आहे. आणि साळुंखे साहेब माझ्याकडे आले की आम्हाला किचन मिळेल का, मी स्वतः काही बनवलेलं नाही, त्यांनी माझं लेबर वापरलं, त्यांनी माझं मटेरियल वापरलं, त्यांनी माझं ट्रान्सपोर्ट वापरलं, त्यांनी माझं पॅकिंग मटेरियल वापरलं, त्यांनी माझं लाईट बिल, पाणी बिल, मी पैसे घेत नव्हतो तरी देखील त्यांनी माझ्या अकाउंटला पैसे दिलेले आहेत आणि मी ते लोकांचा पगार दिला आहे.